अन्य कुठल्याही समाजाला, ओबीसी असेल, अन्य कुठलाही समाज असेल, याला नख न लावता अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मराठा समाजाचं आरक्षण आणि हित जपलं पाहिजे. सगळे सोयरे असेल किंवा अन्य कुठला असेल, जे कायद्यात टिकेल ते आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. आदर तर आम्ही आंदोलनकर्त्यांचा, जरांगे पाटलांचाही करतो, केला आणि करू, पण ती भाषा असली तर अध्यक्ष महोदय, ती भाषा असली तर अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीची भाषा माननीय उपमुख्यमंत्र्यांबद्दल वापरली अध्यक्ष महोदय, एकेरी उल्लेख ठीक आहे, देवेंद्रजींचा स्वभाव मला माहिती आहे, या सदनाला माहिती आहे अध्यक्ष महोदय, त्यांनी कधी स्वतःच्या मान अपमानाच्या विषयामध्ये कधी भ्र काढला नाही अध्यक्ष महोदय.
एकदा मनापासून धन्यवाद.
अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे अध्यक्ष महोदय, कुठेही वात्रटपणे वाह्यातपणे पेटवणारं अन्य पद्धतीचं भाषण वक्तव्य देवेंद्रजींचा परिचयच नाही. कायदा कानून, राज्य सरकार आणि भारतीय संविधान याच्या पलीकडे त्या देवेंद्रजींच्या भाषणामध्ये कधी भ्र निघत नाही अध्यक्ष महोदय. तुला निपटून टाकू, तुला निपटून टाकू ही भाषा अध्यक्ष महोदय. काल परवापर्यंत अध्यक्ष महोदय एका मंत्र्यांवरून आता उपमुख्यमंत्र्यांकडे आणि आता मुख्यमंत्र्यांकडे, काल त्या ठिकाणी त्या मुख्यमंत्र्यांनाही म्हणाले तुम्हाला शेवटची संधी देतो. अध्यक्ष महोदय चाललंय काय? मुंबई उच्च न्यायालय पण म्हणते अध्यक्ष महोदय आपण त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय याच्यावर गांभीर्याने घेणार आहेत की नाही? आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय, मी आपल्याला का विनंती करतो अध्यक्ष महोदय, प्राण आणि प्रतिष्ठा, प्राण वडेट्टीवारजी, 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 वडेट्टीवारजी मला माहिती आहे, मला माहिती आहे वडेट्टीवारजी,
शेलार साहेब बोला, शेलार साहेब तुम्ही बोला.
वडेट्टीवारजी माझा पूर्ण विश्वास आहे, वडेट्टीवारजी माझा पूर्ण विश्वास आहे वडेट्टीवारजी,
अहो बसलेल्या माणसाला कुठे बसू आता?
वडेट्टीवारजी ज्या पद्धतीने अध्यक्ष महोदय माझा पूर्ण विश्वास आहे, मी ऑनलाईन बोलतोय थोरात साहेब,
चला, तुम्हाला पण संधी देतो, तुम्हाला पण संधी देतो ना, तुम्हाला पण संधी देतो.
अहो पण मी
बसा. नाही नाही सागर साहेब बसा.
अध्यक्ष महोदय,
अहो सागर साहेब बसा, सागर साहेब बसा. आपण
अध्यक्ष महोदय माझा विश्वास आहे पूर्ण, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अध्यक्ष महोदय.
विरोधी पक्ष नेते होऊ दे त्यांचं.
या सदनाच्या गरिमेला कोणी काळीमा फासत असेल तर त्याच्या विरोधातच आमचे विरोधी पक्षनेते राहतील. महाराष्ट्राला बेचिराख करण्याची भूमिका कोणी घेत असेल तर त्या भूमिकेचं समर्थन आमचे विरोधी पक्षनेते पण करणार नाही, हे आम्हाला माहिती आहे अध्यक्ष महोदय, मी ऑनलाईन म्हणतोय. पण अध्यक्ष महोदय काळ सुकावतो अध्यक्ष महोदय, सुरुवातीपासून अध्यक्ष महोदय एक एक गोष्ट आपण मान्य करत गेलो, एक एक भूमिका करत गेलो आणि अध्यक्ष महोदय त्या सगळ्यांवरनं आज इथपर्यंत भूमिका आली की महाराष्ट्र बेचिराख होणार आहे, होणार होता, मी वाचवलाय. योजना कोणी केली अध्यक्ष महोदय, हा माझा प्रश्न आहे. महाराष्ट्र बेचिराख करण्याची योजना कोणी केली अध्यक्ष महोदय?
या आंदोलनकर्त्यांना उपमुख्यमंत्र्यांचा उपमर्द करणं हे तर ठीक, पण संपवून टाकू, निपटून टाकू या धमकी देण्याचा बळ कोणी दिलं अध्यक्ष महोदय? हा प्रश्न अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनाही धमकी देण्याची, माननीय मंत्री भुजबळ साहेबांना धमकी देण्याची हिंमत कोणी दिली अध्यक्ष महोदय? कुठून आली? प्रश्न अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय हा महत्वाचा आहे. अध्यक्ष महोदय, घटनाक्रम आपण बघितला तर तो सरळ नाही आहे. अध्यक्ष महोदय, ते देवेंद्रजींच्या विरोधात बोलण्याच्या आदल्या दिवशी, माननीय विरोधी पक्षनेत्यांना माझी विनंती आहे, आपण माझं ऐकलं तर कृपा होईल. अध्यक्ष महोदय, आता तुम्ही कशाला मध्ये बोलताय, मग त्यांच्याशी मी बोलतोय ना.
बोला आशिषजी, बोला.
आणि मग अध्यक्ष महोदय, ही जी वृत्ती आहे ना, हे पत्रकार पोपटलाल यांच्या पक्षाचे, ते आदल्या दिवशी बोलले अध्यक्ष महोदय, एका दिवसात भाजपला संपवेल, आणि दुसऱ्या दिवशी अध्यक्ष महोदय जरांगे पाटील म्हणतात की उपमुख्यमंत्र्यांना आणि बाकीच्यांना मी निपटून टाकेन. अध्यक्ष महोदय, कोरिलेशन काय आहे? यांच्या पक्षाचे प्रवक्ते पोपटलाल बोलले नसते मध्ये तर मी बोललो नसतो, पण यांना राजकारण हवंय तर बोलणार अध्यक्ष महोदय. सकाळी अध्यक्ष महोदय सकाळी 9 वाजता ते म्हणतात भाजपला एका दिवसात संपवू ठरवलं तर, दुसऱ्या दिवशी Manoj Jarange Patil ही भाषा करतात. हे सहज आहे का अध्यक्ष महोदय? याच्या मागे गटकारस्थान आहे का अध्यक्ष महोदय? आमच्या मनात प्रश्न आहे आणि आम्हाला वाचवणं तुमची जबाबदारी अध्यक्ष महोदय. योजना कटकारस्थान केलंय का अध्यक्ष महोदय? कोर्टही म्हणते की तुम्ही गांभीर्याने घ्या, शांत बसू नका अध्यक्ष महोदय. काल परवापर्यंत आमचे मंत्री छगन भुजबळ साहेब बोलत होते धमक्या, गुंडगिर्दी. अध्यक्ष महोदय, त्या सगळ्या विषयात पण आम्ही वारंवार हेच म्हटलं की ठीक आहे, त्यांच्या मागण्यावर सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, मराठा समाजाची सुद्धा आता बदनामी होते की काही आमची चिंता अध्यक्ष महोदय. पण हा विषय आलाही आहे. मराठा समाज म्हणजे पराक्रमी, शौर्य, संयमी, धोरणी, डिसिप्लिन. आम्ही मोर्चे काढले, आम्ही मराठा समाजाचे मोर्चे काढले, डिसिप्लिन काढले, लाखोचे निघाले अध्यक्ष महोदय. त्यालाही गालबोट लागण्याचा आता त्या ठिकाणी भूमिका होती अध्यक्ष महोदय. आणि मागणी काय होती अध्यक्ष महोदय? अन्य कुठल्याही समाजाला, ओबीसी असेल, अन्य कुठलाही समाज असेल, याला नख न लावता अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मराठा समाजाचं आरक्षण आणि हित जपलं पाहिजे. सगळे सोयरे असेल किंवा अन्य कुठला असेल, जे कायद्यात टिकेल ते आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. आदर तर आम्ही आंदोलनकर्त्यांचा, जरांगे पाटलांचाही करतो, केला आणि करू, पण ती भाषा असली तर अध्यक्ष महोदय, ती भाषा असली तर अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीची भाषा माननीय उपमुख्यमंत्र्यांबद्दल वापरली अध्यक्ष महोदय, एकेरी उल्लेख ठीक आहे, देवेंद्रजींचा स्वभाव मला माहिती आहे, या सदनाला माहिती आहे अध्यक्ष महोदय, त्यांनी कधी स्वतःच्या मान अपमानाच्या विषयामध्ये कधी ब्र काढला नाही अध्यक्ष महोदय. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे अध्यक्ष महोदय, कुठेही वात्रटपणे वाह्यातपणे पेटवणारं अन्य पद्धतीचं भाषण, वक्तव्य देवेंद्रजींचा परिचयच नाही.
कायदा भूमिका घ्या अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी आलेली दगड कोणाच्या कारखान्यातलं आले अध्यक्ष महोदय, त्याची माहिती घ्या अध्यक्ष महोदय. या आंदोलनात JCB आणि त्या ठिकाणी टँकर कोणाच्या कारखान्यातलं आले अध्यक्ष महोदय, ते सदस्य कुठल्या पक्षाचे आहेत अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, या सगळ्या मागे जर भूमिका एका व्यक्तीच्या समर्थनाची, एका पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेसची असेल अध्यक्ष महोदय, एका त्या कारखान्याच्या मालकाची असेल अध्यक्ष महोदय, तर अध्यक्ष महोदय मी आज मागणी करतो अध्यक्ष महोदय, SIT लावा अध्यक्ष महोदय. माननीय उपमुख्यमंत्र्यांना आदेश द्या, या प्रकरणाची SIT लावा, सगळं माहिती समोर आली पाहिजे अध्यक्ष महोदय. SIT मार्फत चौकशी कालबद्ध पद्धतीने झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे आशिषजी,
मराठा समाजाच्या बाजूने आम्ही आहोत, पण आमच्या जीवाला धोका आहे आणि रचना, योजना, कटकारस्थान एका कारखान्यातून चाललंय, एका घरातून चाललंय, याची SIT चौकशी अध्यक्ष महोदय झालीच पाहिजे अध्यक्ष महोदय.
बरोबर आहे, बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. थोरात साहेब बोला, थोरात साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आशिष शेलारजींनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक मुद्दा उपस्थित केलेला आहे. एकंदर संपूर्ण महाराष्ट्र सध्या या चर्चेमध्ये आहे आणि जे काही त्यांनी उपस्थित केलं इथपर्यंत का येऊन पोहोचतं याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, जरांगे पाटलांचं उपोषण सुरू होतं ते अत्यंत शांततेनं सुरू होतं. जो मार्ग महात्मा गांधींनी आपल्याला दाखवलेला आंदोलनाचा त्या पद्धतीनं सुरू होतं. यापूर्वी सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणाकरता मोर्चे झाले, ते मोर्चे लाखोचे असायचे आणि शांततेनं मोर्चाचं रेकॉर्ड त्यांनी केलं. हे जगातलं रेकॉर्ड होतं, हे तुम्हाला या निमित्तानं मी सांगतो. अध्यक्ष महोदय, सुरुवात इथून होत असते की अध्यक्ष महोदय, शांततेनं चाललेल्या आंदोलनावर, उपोषणावर जे कोणालाही माहिती नव्हतं महाराष्ट्रात, कारण मीडिया आम्हाला एवढी साथ देत नाही, कोणाला महाराष्ट्रात माहिती नव्हतं, त्याच्यावर लाठीचार्ज झाला. गरीब महिलांना, मुलांना मारहाण झाली. बोलू द्या, तुमचं शांतता आहे, तुमचं शांततेनं ऐकलंय, आम्हाला बोलू द्या.
नाही बाळासाहेब, नाही नाही, थांबा जरा, एक मिनिट बसून घ्या, एक मिनिट आपल्याला बोलायला देतो मी, एक मिनिट, एक मिनिट मी आपल्याला बोलायला देतो, एक मिनिट बसून घ्या.
अध्यक्ष महोदय, त्यानंतर सुद्धा
हे बघा, अत्यंत महत्वपूर्ण आणि गंभीर विषय आज सभागृहात मांडण्यात आला आहे. या मला वाटत नाही सभागृहातला कुठचाही सदस्य अनपार्लमेंटरी असेल किंवा अनकॉन्स्टिट्युशनल, असंवैधानिक कुठच्याही कृत्याचं समर्थन करेल. कुठच्याही मंत्र्याला, उपमुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, प्रधानमंत्र्यांना हे संविधानिक पद भूषवतात, देशाच्या सेवेसाठी हे असतात, राज्याच्या सेवेसाठी हे असतात.
त्यांची जीवहानी किंवा त्यांची जबाबदारी या सभागृहाची आहे, ही आपल्या सर्वांची आहे. त्यामुळे आपण आज जे मुद्दा मांडला गेला आहे तो केवळ ह्या पॉइंटवरती रिस्ट्रिक्ट करा. उगीच विषय वाढवण्यात काही अर्थ नाही आहे. जे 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 म्हटलं गेलं आहे त्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही. त्यामुळे आपण थोडक्यात आता अगदी मिनिटात आपण संपवा.
मांडतो अध्यक्ष महोदय, त्यानंतर सुद्धा आंदोलन जे चालू राहिलं ते अत्यंत शांततेनं ठेवण्याचा प्रयत्न होता. अध्यक्ष महोदय, यामध्ये सुद्धा त्यांच्या सभा ज्या झाल्या त्या लाखोच्या सभा झाल्या, शांततेनं सभा झाल्या. एकटे ते बोलत असायचे, बाकी कुठेही गोंधळ नाही, कुठेही एकही अपवाद नाही, अशा प्रकारच्या पद्धतीनं सभा त्या झाल्या होत्या. अध्यक्ष महोदय, त्यानंतर त्यांनी मोर्चा जो मुंबईकडे येत होता तेव्हा यामध्ये संवाद तर आमचा कोणाचा नव्हता. संवाद करणारी आपली सरकार पक्षाची माणसं होती, सतत जात होती, बोलत होती, त्यांच्या दोघांचा संवाद होता. कुठेही आम्हाला महाराष्ट्र शांततेनं चालावा, बंधुभावाचं वातावरण सर्व समाजात राहावं या विचाराचे आम्ही आहोत. ज्यावेळेस मोर्चा येत होता आणि नव्या मुंबईला मोर्चा थांबल्यानंतर